सर्वात मोठी आणि ताजी अशी अपडेट तुम्हाला आज द्यायची आहे. तर तुम्हाला माहिती असेल कृषीसेवक भरती, कृषीसेवक भरतीसाठी आपण मागच्या 1-2 वर्षापासून प्रयत्न करतोय, परंतु आज ठोस असा पुरावा किंवा ठोस अशी अपडेट तुम्हाला द्यायची आहे. तुम्हाला माहिती असेल लहाने मानकर पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालतो, याची प्रचिती तुम्हाला आज आली असेल. आमचे मित्र माननीय संतोष लहाने हे कृषी आयुक्तालय पुणे येथे गेलेत आणि माननीय जाधव साहेब जे की सह संचालक आहे कृषी आस्थापना विभागाचे, तेव्हा त्यांना भेटण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, परंतु ते मीटिंगमध्ये असल्यामुळे जे वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी आहेत गजानन पाटील सर यांना ते भेटलेत आणि 3 प्रश्नांची त्यांनी विचारणा केली. तुम्हाला इथं लेटरचा फोटो दिसेलच, ऑफिसर्स व्हिजन या लेटरचा. त्याच्यामध्ये एकेका कृषीसेवकांकडे जवळपास 4-5 नाही तर 9 ते 10 गावांचा चार्ज आहे. त्यामुळे तिथं शेतकऱ्यांचे कामं होत नाहीत आणि कृषीसेवकचे पदंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. त्यासाठी 3 प्रश्न असे होते की सर कृषीसेवकची जाहिरात केव्हा होईल, तर त्यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलं की मागणीपत्र शासनाकडे पाठवलेलं आहे. दुसरा प्रश्न होता की जाहिरात आल्यानंतर परीक्षा कोण घेईल, IBPS की MPSC. त्यांच्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं आहे की शासन ठरवेल की कोण परीक्षा घेईल. त्यानंतर तिसरा प्रश्न होता की जाहिरात किती पदांची असेल, तर जास्तीत जास्त पदांची जाहिरात येणार आहे आणि जाहिरात येण्यासाठी किती कालावधी लागू शकतो, तर येणाऱ्या 2 महिन्यामध्ये केव्हाही जाहिरात पडू शकते. तर महत्त्वाचं आहे मित्रांनो, येणाऱ्या 2 महिन्यामध्ये खूप ताजी आणि चांगली अपडेट आहे. तुम्ही इथं फोटो बघू शकता, संतोष लहाने सर त्यांना भेटतात, निवेदन देतात. तर ही ताजी अपडेटनुसार जर तुम्ही अभ्यास केला तर 2 महिन्यामध्ये केव्हाही जाहिरात पडत असली तर तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि अभ्यास करण्यासाठी परीक्षा कोणी घेऊ द्या हो, त्यासाठी तुम्हाला ॲग्रिकल्चर व्हॉल्यूम 1 व्हॉल्यूम 2 हे पुस्तक लागणारच आहे. IBPS घेऊ का MPSC, दोन्ही पुस्तकं मॅन्डेटरी आहे, थेरॉटिकल पुस्तक आहे, त्यातून तुम्ही अभ्यास करू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या साईडला दिली, तिथं तुम्ही ते पुस्तक जाऊन परचेस करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला मागच्या पूर्ण प्रश्नपत्रिका पाहिजे असतील तर आपली 1000 कृषीसेवकची बॅच आहे. फक्त 100 रुपयामध्ये तुम्हाला फक्त प्रश्नपत्रिका मिळणार आहे, मागच्या PYQ चारही विद्यापीठाच्या डायऱ्या मिळणार आहे. तुम्हाला हा फोटो दिसतो, या फोटोमध्ये तुम्ही ते बघू शकता. तुम्हाला टेलिग्राम लिंक देतोय मी व्हिडिओच्या खाली, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथून तुम्हाला ती बॅच जॉईन करता येणार आहे. त्यानंतर जर तुम्हाला ॲग्रिकल्चर या विषयासाठी ऑनलाईन बॅच परचेस करायची असेल तर आपलं ऑफिसर्स व्हिजन नावाचा ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ॲपवर तुम्हाला बॅच भेटेल. हे जे काम केलं आहे संतोष लहाने सरांनी, हे खूप महत्त्वाचं काम केलेलं आहे, कारण त्यांच्यामुळे हे अपडेट मिळाले आणि पॉझिटिव्ह वातावरण तयार झालं आहे. कारण डायरेक्ट कृषी आयुक्तालय पुणे येथे ते जाऊन आलेत, म्हणजे ही न्यूज ऑथेंटिक आणि 100 नाही 200% खरी आहे. त्यामुळे फक्त 2 महिने तुमच्या हातामध्ये आहे, 2 महिन्यामध्ये केव्हाही जाहिरात पडू शकते. हे वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी जे की शासनाशी पाठपुरावा करतात त्यांच्या तोंडून हे उत्तर मिळालेलं आहे. त्यामुळे तुम्ही अभ्यास करा, लवकर कृषीसेवक या पदावर जॉईन व्हा, त्यासाठी तुम्हाला ऑल the best. Video आजचा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.